नमस्कार, मी अ, समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा बोलतोय. आपल्या माध्यमातून अ, साताऱ्याचे सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी शंभर टक्के यावेळीस त्यांच्या मतदानाचा जो हक आहे त्यांनी बजवावा. संपूर्ण जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी या निवडणुकासाठी आपल्यासाठी तयारी केलेली आहे. सगळ्यांना सोयस्कर होईल अशी सर्व प्रकारची उपाययोजना आपण या ठिकाणी लोकांना करून देतोय. खास करून माझे जे तरुण मित्र आहे त्यांना सगळ्यांना मी खास करून आवाहन करतो की आपण सगळे या लोकशाहीचं आपण भविष्य आहात, त्यामुळे आपण सगळ्यांनी नक्कीच बाहेर येऊन मोठ्या प्रमाणात आणि जसं साताराचा टार्गेट आहे शंभर टक्के आपण सगळ्यांनी मतदानाचा अधिकार बजावावा. धन्यवाद. सर्व जे तरुण आणि तरुण मंडळी आहे, आपण सगळ्यांची कदाचित पहिली वेळ असेल की आपण सगळे या निवडणुकीमध्ये आपण पात्र आहात मत देण्यासाठी. हा एक अभूतपूर्व वरदान आहे जो आपल्या लोकशाहीमध्ये आपल्या स्वातंत्र्यानंतर सर्व अठरापेक्षा जास्त वयातल्या लोकांना देण्यात आलेला आहे. या अधिकाराच्या बळावर ही लोकशाही चालते. या लोकशाहीचा भ भविष्य देखील आपल्या अधिकारावर अवलंबून आहे. आपण सगळे वेगवेगळ्या क्षेत्रात नक्कीच काम करत आहे, खाजगी नोकरी करत आहे, स्पर्धे परीक्षेची तयारी करत आहे, परंतु जर आपण सगळ्यांनी आपला विवेक वापरून चांगल्या लोकप्रतिनिधी जर आपण निवडून आणले तर नक्कीच आपल्या कामामध्ये आणखी प्रगती होईल आणि कदाचित भविष्यात आपल्यामधलेही काही चांगले नेते, काही चांगल्या लोकप्रतिनिधी आम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे खास करून तरुण आणि तरुणींना आम्ही आवाहन करतोय की आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात मतदानाचा अधिकार बजावावा. धन्यवाद.